नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव M I D C police ठाण्याच्या हद्दीत रविवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सुधा नदीच्या कडेला सुदवडी, तालुका मावळ या ठिकाणी टाकलेल्या छाप्यात एकूण दोन लाख तीन हजार रुपये किमतीचे चार हजार लिटर गुळ मिश्रित रसायन भिजत घालताना महिला आरोपी मिळून आली आहे. परंतु पोलिसांची चाहूल लागताच सदर महिलेने झाडाझुडपांचा आश्रय घेऊन तेथून पळ काढला. गुन्हे शाखा युनिट पाचचे पोलीस शिपाई श्यामसुंदर गुट्टे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात महिलेविरोधात तळेगाव M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजगुरू पुढील तपास करीत आहेत. तळेगाव M I D C police station व शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत अशा अनेक हातभट्ट्यांवर पोलिसांमार्फत वेळोवेळी कारवाई केली जाते, परंतु या हातभट्ट्यांच्या संख्येत कमी झाल्याचं पाहायला मिळत नाही. मावळ तालुक्यात तरुण व किशोरवयीन मुलांमध्ये वाढते व्यसनांचे प्रमाण, त्यातून होणारी गुन्हेगारी, अवैध दारू विक्री, हातभट्ट्या हा पोलीस प्रशासनासाठी चिंतेचा विषय ठरत आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.